बाहेर खूप पाऊस पडतोय ना, चहा प्यायचं मन झालंय, तर मी आता चहा बनवते परत. तुम्ही किती वेळा पिता जेव्हा बाहेर पाऊस पडत असतो तेव्हा? मला कमेंट करून नक्की सांगा. मी आता चहा बनवते. थोडासा अद्रक घातलाय, जरा बरं वाटतं ना चहामध्ये, गार वातावरण झाले ना. टोमॅटोची कढी बनवणार आहे. तर मैत्रिणींनो, आता ना मला टोमॅटोची कढी बनवायची आहे ना, त्यासाठी मी टोमॅटो बॉईल करायला ठेवणार आहे. त्याच्या आधी ना टोमॅटो चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ते कट मारून बघते की टोमॅटो खराब आहेत की नाही. असे 4 कट मारलेले आहेत आणि दिसतातच आहेत की टोमॅटो खराब आहेत की नाही. सगळे कट मारून घेतलेले आहेत आणि मस्तपैकी याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे एक तांब्या आणि बॉईल करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत ना माझा चहा पण मस्तपैकी झाला होता. तर इथे ना सगळी म्हणजे मला टोमॅटोची कढी बनवायची असं वाटण्यासाठी ना इथे तयारी करून ठेवलेली आहे. म्हणजे सगळं आलं खोबरं, सॉरी आलं लसूण वगैरे ते पण तयारी एका साईडला करून ठेवलेलं आहे. खोबरं किसलेलं आहे ते बाहेर काढून ठेवलेलं आहे. तर इथे मस्तपैकी बघा माझा चहा तयार झाला आहे. चला तर मी पहिला चहा पिऊन घेते. तर इथे माझा मस्तपैकी चहा पिऊन झालेला आहे आणि माझे तोपर्यंत टोमॅटो पण छान असे शिजलेले आहेत. त्याच्यानंतर ना मी याच्यामध्ये बघा आलं लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे, तो पहिला घातलेला आहे याच्यामध्ये मिक्सरमध्ये. नंतर मग याच्यामध्ये सगळे शिजलेले टोमॅटो आहेत ना ते घातलेले आहेत. मला वाटतं मी ह्याच्या आधी पण खूप वेळा दाखवलेला आहे टोमॅटोची कढी, म्हणजे शॉर्टमध्ये वगैरे अशी दाखवलेली आहे कदाचित. तर त्याचा पहिला ना टोमॅटो टाकून पहिला मी मिक्सरला लावून घेतलेला आहे. टोमॅटो बारीक झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी 1.5 पळी इतकं ओलं नारळ घातलेलं आहे आणि ते चांगलं फिरवून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी माझं वाटण असं बारीक झालेलं आहे. इथे तुम्हाला दाखवते. आणि जर इथे मी टोपात पाणी होतं ना ते पहिला फोडणीसाठी तयार करायसाठी मी ते सगळं पाणी ह्याच्यात घालून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात. आणि तेल गरम झाल्याच्या नंतर ना राई, जिरा आणि कढीपत्ता, कांदा असं सगळं घातलेलं आहे. ते चांगलं तेलात परतल्याच्या नंतर हळद आणि तिखट घातलेलं आहे. तिखट तुमच्या म्हणजे आवडीप्रमाणे तुम्हाला जेवढं सोसेल इतकं. त्याच्यानंतर ना थोडंसं हिंग घातलं आणि हिंग संपलेलं होतं लिटरली, मी थोडंसं हिंग ठेवला होता माझा, पुढे पण अजून एक थोडंसं एका पदार्थामध्ये घालायचं होतं. त्याच्यानंतर ना तेलात चांगला मसाला परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी टोमॅटोची मिसळ लावली कढी ते घातलेली आहे. त्याच्यानंतर बरोबर जेवढं पाणी लागेल ना, जेवढं पाणी पातळ पाहिजे तेवढं घालायचं आहे आणि मस्त त्याला उकळी काढून घ्यायची, मीठ वगैरे घालायचं आहे. त्याच्यानंतर ना बघा मी इथे अळूवडीची पानं काढलेली आहेत आणि ना लिटरली माझे मिस्टर बोलले की अगं ती अळूवडीची पानं आहेत ना सगळी खराब होऊन जातील, ते बनव. त्यांनी आठवण करून दिली आणि मी खरंच विसरली होती. त्यातली अर्धी मी आता बनवणार आहे.
ही चांगली पानं आहेत ना, मग ही ठेवून देते आणि हे आहेत ना थोडीशी पिवळसर झालेत, त्याच बनवते.
तर तीच आता ना मी जी अर्धी आहेत ती आता चांगली स्वच्छ धुवून वगैरे घेते आणि बाकीची ती परत पिशवीत बांधून फ्रीजमध्ये ठेवते. आणि मी पुढे आता दाखवते की मी मसाला बनवण्यासाठी काय काय घेतलेलं आहे ते.
धुवून घेते.
मी इथे पानं धुवून घेतलेली आहेत आणि एका साईडला माझी टोमॅटोची कढी पूर्ण झालेली आहे. दुसऱ्या साईडला मी भात घातलेला आहे. एक पानं म्हणजे लावे लावेपर्यंत, पानं शिजवेपर्यंत माझा भात पण होऊन जाईल. तिथे मस्तपैकी टोमॅटोची कढी पण तयार आहे आणि मी आता पानं लावायला घेते. तर पानं लावण्यासाठी ना पहिला मी ह्याच्यामध्ये ना चण्याचं पीठ घातलेलं आहे आणि एक सिक्रेट, माझ्याकडे ना वड्यांचं पीठ कायम असतं, ते मी थोडंसं अगदी 2 चमचे इतकं वड्यांचं पीठ टाकते. ते खमंग भाजलेलं असतं ना, त्याची टेस्ट इतकी भारी येते आणि माझे कायम ना मी जेव्हा ऑर्डरला पण देते ना तेव्हा अशाच पद्धतीने पीठ भिजवते. त्याच्यामध्ये थोडंसं वड्यांचं पीठ घालते. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये गरम मसाला, धने जिरे पूड मसाला आणि हिंग. बघा तुम्हाला बोलले होते ना संपलं आहे, ते मी ह्याच्या पिठासाठीच ठेवलं होतं म्हणून मी हिंग थोडासा ठेवला होता, तो मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. कोथिंबीर घातलेली आहे आणि माझ्याकडनं ना स्किप झालं की मी सफेद तीळ ह्याच्यामध्ये घातले होते ते. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये ना हिरवं वाटण घातलेलं आहे, म्हणजे आलं, लसूण आणि मिरची, कोथिंबीर त्या दिवशी जो वाटला होता मी एक दिवस आधी, ती 1 चमचा पेस्ट घातली.
लावताना मला हातानेच लावायचं आहे, त्यामुळे मला चमच्याने जमत नाही आहे. मी चमच्याने सगळं पीठ कालवून घेते.
इथे बघितलं तुम्ही, नोट केलं का माझी इथे बोलण्यात किती गडबड झाली. हाताने कालवणार आहे. त्याच्यानंतर बोलते की मला जमत नाही आहे चमच्याने, आणि परत बोलते की मी चमच्यानेच <laughs> ढवळून घेते, मी कालवून घेते म्हणून.
मस्त असं आंबट गोड तिखट होणार आहे.
ॲक्च्युली खूप कन्फ्यूज झाली मी बोलता बोलता. तर चमचा बाजूला ठेवला आणि पूर्ण पीठ ना मस्तपैकी कोकम आणि गुळाचं पाणी केलं होतं ते मस्तपैकी त्याने मी पूर्ण पीठ, दुसरं कुठलं प्लेन पाणी घातलंच नाही, त्यानेच पूर्ण हा भिजवून घेतलेला आहे घटसर असा की पानांना जेणेकरून लागेल. ते
तेच मी कापून घेणार आहे.
इथे पानं धुतल्याच्या नंतर ना नितळायला ठेवली होती आणि ते नंतर मग ह्याची शिरा काढून घेतले होते. जे जाड जाड असतात ना तेच फक्त काढते मी आणि बाकी सगळे मी लाटून घेते. शिरा सगळ्या मोडून टाकते पोळी सॉरी लाटण्याने. त्याच्यानंतर ना असं स्वच्छ कपड्याने मी असं दाबून दाबून पाणी फक्त त्याच्यावरती पुसून घेतले. सगळी पानं मी अशीच करून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर ना प्लॅटफॉर्मवरतीच मी सगळी पानं अंथरलेली आणि त्याला मी चांगलं मस्तपैकी ते जे बनवलं होतं ना पीठ, ते ह्याला सगळं लावून घेतलेलं आहे मसाला. मस्तपैकी भरपूर असा मसाला लावलेला आहे आतून बाहेरून फोल्ड मारून आणि असे मी टर्न करत गेलेली आहे. आणि दोन बॅच म्हणजे झालेले आहेत, म्हणजे एकाला 3 पानं लावलेली आहेत आणि एकाला 4 पानं लावलेली आहेत. तर असे मस्तपैकी मी हुंडे तयार करून घेतलेले आहेत. हुंडे शिजायला ठेवले एक 20 मिनटापर्यंत. त्याच्यानंतर थंड झाल्याच्यानंतर मी कापा करून घेतले त्याचे आणि मस्तपैकी खरपूस असे राई जिऱ्याची फोडणी घालून तव्यावरती शॅलो फ्राय केलेले आहेत. मस्तपैकी इथे माझा ताट तयार झालेला आहे. चवळीची भाजी होती सकाळची डब्याची, टोमॅटोची कढी आणि आळू बनवलं होतं, म्हणजे आळूवडी बनवले होते.
तर चला या जेवायला.